बारा वाजलेले आहेत, त्यामुळे सर्वांना थोडस आळस्यासारखं वाटत असेल. पण माझ्याबरोबर एक तीन वेळा जय जिनेंद्र म्हणा. जय जिनेंद्र, जय जिनेंद्र. आजचा हा कार्यक्रम आयोजित करणारे भगवान महावीर मंडळ पुणे आणि या मंदिराचे विश्वस्त, त्याचबरोबर अध्यक्ष दिनेश वाडे, उपाध्यक्ष माननीय मोहन कुडचे, अध्यक्ष माननीय आदरणीय दिनेश वाडे हे मी विसरलो बोलायचं, सेक्रेटरी शिरीष बोरगावे, खजिनदार माननीय श्रीकांत पाटील. या कार्यक्रमासाठी मला ज्यांनी निमंत्रण दिलं की तुम्ही यावं आणि जैन धर्माच्या संदर्भामध्ये आपले विचार व्यक्त करावे, ते माझे आमच्या जवळचे मित्र माननीय प्रीतम मेहता, त्याचबरोबर या ते सगळे ते लेंगरे काका, या संस्थेचे सगळे आदरणीय सभासद सदस्य, माझ्यासोबत जैन विचार मंचचे जे काही कार्यकर्ते आलेले आहेत, शंकर वाघमारे आहेत, तर आपले राजेंद्र भोंडवे, दुबळे, अशी सगळी मंडळी माझ्याबरोबर आलेली आहेत. त्या आणि आपल्या इथे या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित झालेले आहात ते बंधू भगिनींनो आणि महावीर भक्तांनो, मला विषय दिलेला आहे या व्याख्यानाचा. तो विषय आहे की जैन दर्शन आणि जैन श्रमण परंपरा. श्रमण परंपरा असा विषय आहे. थोडा उलटा उलटा असायला पाहिजे, तर आधी श्रमण परंपरा आणि नंतर दर्शन असायला पाहिजे. पण ठीक आहे, काय हरकत नाही, फार मोठी चूक नाही. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय, त्या प्रश्नाला मला तुम्ही खरं उत्तर द्यायचे. तुम्ही जैन आहात का वैदिक? खरंच तुम्ही जैन आहात का वैदिक? जैन आहोत. पण मग जैन कशामुळे आहात? जर तुम्ही वैदिक धर्माच्या सर्व आचार विचारांचा प्रचार त्याचं जर तुम्ही पालन करत असाल आणि जैन धर्मामध्ये आचार विचार सगळे बाजूला ठेवून असाल तर मग तुम्हाला जैन म्हणून घेण्याचा अधिकार राहत नाही.
म्हणून राहत नाही. मी असं का बोलतोय थोडस समजून घ्या. श्रमण परंपरा ही भारतामधली अतिशय प्राचीन आणि सर्वात प्रथम असलेली परंपरा आहे. भगवान वृषभनाथानं या देशामध्ये असी मसी कृषी याची आखणी केली, योजना केली, त्याप्रमाणे समाज व्यवस्था निर्माण केली. ते म्हणजे म्हणजे पहिले भगवान वृषभनाथ. वैदिकांचा ह्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा अधिकार नाहीये. ही श्रमण परंपरा. आता श्रमण याचा अर्थ वेगवेगळे घेतात. ते म्हणतात श्रमण श्रमण म्हणजे साधू, साधू नाही. त्यावेळेस ज्यावेळेस भगवान वृषभनाथ झाले त्या वृषभनाथांच्या कल्पनेप्रमाणे जे श्रम करत होते जे श्रम करत होते ते श्रमण होते. त्याच्यामध्ये त्यांनी क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे तीन वर्ग पाडले. शूद्र याचा अर्थ असा नव्हे तुच्छ, शूद्र याचा अर्थ कलाकार. भगवान वृषभनाथाच्या कल्पनेनुसार तो काय कलाकार, मग त्यांना शिल्पकला असो, वास्तुकला असो, रस्ते बांधण्याची कला असो, नगर रचना करण्याची कला असो, शेती करण्याची कला असो, हे सगळे वृषभनाथांनी निर्माण केले. त्यांना दोन मुली होत्या, ब्राह्मी आणि सुंदरी. त्यांना त्यांनी विद्या दिल्या. एकीला दिली गणिताची विद्या, दुसरीला दिली बाकीच्या कलांची विद्या दिली. हे सगळं त्यांनी निर्माण केलं. हे सगळं त्यांनी निर्माण केलं. त्यांना शंभर पुत्र होती. त्या शंभर पुत्रांनाही त्यांनी पूर्णपणे विद्या निपुण केलं. आणि हे सगळी व्यवस्था जी आपण तुम्ही जर कुठे वाचत असाल तर ती सगळी जी सिंधू संस्कृती आहे, ती सिंधू संस्कृती म्हणजे जैनांची संस्कृती आहे, श्रमण संस्कृती आहे. दुसऱ्याचा कुणाचाही त्या संस्कृतीवर अधिकार नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही आज तुम्हाला कसं सांगितलं जाते, मी जो प्रश्न विचारला की तुम्ही वैदिक आहात का जैन, तुम्हाला असं सांगितलं जाते, आपल्याला असं सांगितलं जाते की जैन धर्म म्हणजे वैदिक परंपरेमधली एक शाखा. हे चूक आहे. हे कधीही मान्य करू नका आणि कोणत्याही परिस्थितीत मान्य करू नका. आपण अल्पसंख्याक असो, कमी संख्येचे असो, काही असो, पण आपलं अस्तित्व, आपला स्वाभिमान, आपला विचार, आपलं तत्वज्ञान, आपलं हे जे सगळं काय आहे ते आपलं आहे. ते सोडून आपण दुसऱ्याला का म्हणायचं? कोणाच्या दबावाखाली म्हणायचे? कोणाच्या दबावाखाली? म्हणजे वृषभनाथांची कथा वैदिकांनी सांगितली नाही. या देशाचं नाव भरत, भारत हे वृषभनाथांचा मुलगा जो होता भरत, त्याच्या नावावरून भारत पडला.
त्या शकुंतलेचा पुत्र भरत ह्याच्यावरून पडलेलं नाही, कारण शकुंतलेचा पुत्र हा काही कुठे दिग्विजयाला गेलेला नव्हता. रामाचा भाऊ भरत त्याच्यावरूनही पडला नाही, कारण त्यानं राज्यच केलं नाही. त्यानंतर रामाच्या पादुका त्या घेतल्या आणि राज्य केलं, त्यामुळे तोही नाही. ऋषभनाथांचा मुलगा भरत, त्या भरताच्या मुळे ह्या देशाचं नाव भारत पडलं. पण कोणीही सांगत ते नाही म्हणतात, ते नाही ह्याच्यापासूनच भरत, त्याच्यापासूनच भरत. रामायण सुद्धा चुकीचं सांगतात. जैन रामायण किती लोकांनी वाचलं असेल मला माहित नाही. जैन रामायण वेगळं आहे आणि हे सांगतात ते रामायण वेगळं आहे. जैन रामायणामध्ये सीता ही रावणाची मुलगी आहे, ती त्या रावणाची कुठेतरी पळवून नेण्यासाठी त्यांनी केलेली अशी गोष्ट नाही. जैन रामायणानुसार सीता ज्यावेळेस जन्मली त्यावेळेस दासीने सांगितलं की हे मुलगी तुमच्या प्राणाला घातक ठरेल म्हणून तिला मारून टाका. तसं रावणाने आदेश दिला, परंतु ते काय मंदोदरीने मान्य केलं नाही. तिला कुठेतरी सोडायला सांगितलं आणि ती जनक राजाला सापडली आणि जनकाच्या कडे ती वाढली. आणि नंतर रावणाला कळालं की ही त्या त्या जनकाच्या तिथे आपली मुलगी वाढते आणि तिला मिळवण्यासाठी त्यानं प्रयत्न केला होता. नाही अन्यथा त्या रावणाला एक शांतीनाथाचं मंदिर त्याने बांधलेलं आहे. तो शांतीनाथाचा भक्त होता रावण, जैन होता. असं असताना त्याला बदनाम करून टाकलाय, सगळा बदनाम. मगाशी माऊली तुम्ही म्हणालात की कोणाचं नाव, आमच्या समाजामध्ये रावण नाव ठेवतात. आमच्या एका कार्यकर्त्याचं नाव आहे रावण रामा काळे. रावण रामा काळे असं नाव ठेवतात ठेवतात. कारण मी ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस माझे वडील मला सांगायचे ही कथा. त्यांना माहिती नव्हतं की आपण आम्ही एक चळवळ चालवतोय. भरत, आता मी मध्ये मुद्दा थोडासा बाजूला घेतो. भरतांचा मुलगा विनमी, विनमीचा मुलगा मातंग, आणि त्या मातंगापासून हा मातंग वंश तयार झाला आणि त्या मातंग वंशामधून आलेले आम्ही सगळे मंडळी आहोत. आणि त्या सगळ्यांना ज्या आज सहा कोटीच्या संख्येमध्ये समस्त भारतामध्ये हा समाज आहे, सहा कोटीच्या संख्येमध्ये आहे आणि सहा कोटीच्या संख्येमध्ये असलेल्या या समाजाला व आपल्या परंपरेत आणण्याचं काम आम्ही करतोय. एकशे सत्याहत्तर कुटुंब आम्ही आतापर्यंत चित्रीकरण केलेले आहे आणि त्या आणि त्यांना असं स्थितीकरण केलं जात नाही, असं स्थितीकरण केलं जात नाही. त्या ते अनुवृत्त पालन करतात की नाही याची पूर्ण आम्ही चाचपणी करतो. नाही तर आमच्याकडे म्हणायचं जय जिनेंद्र आणि घरी जाऊन दुसरं काहीतरी करायचं, तसं चालत नाही. हजारो लोक आहेत, पण आज आमच्या लोकांनी व्यसन सोडलेली आहे. कोणत्याही प्रकारचा ते आहार घेत नाहीत. जो हे वर्च आहे तो, त्याचबरोबर ते बाकीचे नवकार मंत्र म्हणतात. सकाळी उठल्यानंतर नवकार मंत्र म्हणतात, संध्याकाळी झोपताना मंत्र म्हणतात, मंत्र म्हणूनच तिकडे जातात. असं सगळं त्यांच्यामध्ये बदल झालेला आहे. त्यांच्या संसारामध्ये बदल झालेले आहे, त्यांच्या वागण्यामध्ये बदल झालेले आहे, त्यांच्या सबंध याच्यामध्ये. आणि हा बदल घडवण्याचं काम आम्ही करत आहोत. आणि हे आम्ही कोणाच्या कृपेनं करतो? भगवान ऋषभनाथाच्या कृपेने, चोवीस तीर्थंकराच्या कृपेने करत आहोत. हे सगळं आम्हाला त्यांनी सांगितलं आणि त्यामुळे आम्ही हे सगळं करत आहोत. परंतु हे करत असताना आम्हाला विविध प्रकारच्या छळवणुकीला पण तोंड द्यावं लागतं. तुम्हाला आता सांगतो मी, गेल्या एक दोन महिन्यामध्ये एक जी आर काढलेला आहे. जैन, शीख, बौद्ध या धर्मामध्ये जर हिंदू धर्मातल्या कुठल्या लोकांना धर्मांतर करायचं असेल तर जिल्हाधिकाऱ्याची परवानगी घ्यावी लागते. बाबा, मला मी कोणाची उपासना करावी? माझ्यावर बंधन का? माझं नाही तुमच्यावर बंधन तुम्ही. अरे पण मी जर समजा महावीरांना मानलं बिघडते, ऋषभनाथाला मानलं बिघडते कुठे, पार्श्वनाथाला मानलं बिघडते कुठे, तर कुंदुनाथाला मानलं बिघडते कुठे, शांतीनाथाला मानलं बिघडते कुठे, पुष्पदंताला मानलं कुठे बिघडते कुठे, काय होतं तुमचं? परंतु हे सगळं त्यांना अशी भीती वाटते. आपला जो समाज आहे जैन समाज, त्याची जी संख्या कमी होण्याचं कारण काय की आपण आपलं आपलं अस्तित्व ओळखलं नाही. आणि ते अस्तित्व ओळखलं नसल्यामुळे आपण कोणाच्या तरी पाठीमागे उभं राहून कुठल्या दबावाखाली ते मला माहित नाही, परंतु कोणाच्या तरी दबावाखाली राहून आपली श्रमण परंपरा आम्ही विसरलो, आपले चोवीस तीर्थंकर आपण विसरलो, त्या तीर्थंकरांना दिलेलं तत्वज्ञान आम्ही विसरलो. आणि ते सगळं तत्वज्ञान जे आहे ते दर्शन ज्याला म्हणतो आपण दर्शन, ते सगळं या वैदिकांनी सोडलेलं आहे. अहिंसेची कल्पना ही श्रमण परंपरेची कल्पना आहे, सत्याची कल्पना ही श्रमण परंपरेची कल्पना आहे, ही दर्शन आहे, तत्वज्ञान आहे. जगामध्ये पहिल्यांदा कोणत्याही शास्त्रज्ञांनी, कोणत्याही संशोधकानं, कोणत्याही विज्ञानाच्या प्रवीण असलेल्या माणसाने सांगितलेलं नव्हतं. तेव्हा जैन परंपरेमधल्या आमच्या तीर्थंकरांना जाहीरपणे सांगितलं की हे जग कोणीही निर्माण केलेलं नाही आणि हे जग कोणीही नष्ट करू शकत नाही.
आपल्या तत्वज्ञानाचं मूळ पाया काय आहे सांगितलं. हे जग कोणीही निर्माण करू शकत नाही, केलेलं नाही आणि कोणीही नष्ट करू शकत नाही. हे पहिल्यांदा सांगितलं. आता खूप संशोधन चाललेलं आहे, परदेशात चाललंय, इकडे चाललंय, सगळीकडे चाललंय. मग हाच विचार आपला इथे घ्यायचा, हाच विचार आपला इकडे तिकडे दुसऱ्या ह्याच्यात घ्यायचा आणि तो आपला आहे म्हणून सांगून टाकायचा. आम्ही आपलं गप्प बसून ऐकून कशाला विरोध करायचा? भीती वाटत राहते, ते ते लोक संख्येने जास्त आहेत म्हणून आपण कशाला हे करायचं? आणि भीती कोणी काय उपयोग? सत्य, अहिंसा, ब्रह्मचर्य, अपरिग्रह आणि हे अचौर्य हे जे तत्व आहे ते कोणामध्ये? आपल्या आगम ग्रंथामध्ये. आपल्याला ते होळीचा सण साजरा करतात की नाही? होळी का बरं साजरा करतात? तर राक्षसीला मारलं म्हणून साजरा करतात. जैन समाज हा कोणालाही मारलं म्हणून उत्सव साजरा करणारा समाज नाही, कोणालाही मारलं म्हणून साजरा करणारा समाज नाही, तर मृत्यूचा सुद्धा एक उत्सव मानून मानणारा हा समाज आहे. म्हणून आम्ही काय म्हणतो? कल्याणच म्हणतो. काय म्हणतो? निर्वाण कल्याण. कल्याण त्याचा अर्थ मंगलमय. मृत्यूला सुद्धा आनंदाने समोर जा, मृत्यूचं भय नका ठेवू. अरे मृत्यूचं हे परम सत्य आहे, ते कोणीही नाकारू शकत नाही. पहिल्यांदा जैन तत्वज्ञानामध्ये सांगितलं, जैन आगम ग्रंथामध्ये सांगितलं, जैन आपल्या तीर्थंकरांना सांगितलं, हे पहिल्यांदा सांगितलं. आपल्या तीर्थंकरांचे पाच कल्याणक मानले जातात. कोणकोणती कल्याणक मानली जातात? जन्म कल्याणक, गर्भ कल्याणक, त्याच्यानंतर वर्धन कल्याणक, त्यानंतर केवळ कल्याणक आणि आणि केवळ ज्ञान कल्याणक, त्याच्यानंतर महानिर्वाण. आज बघा एक गंमत तुम्हाला सांगतो, एक गंमत सांगतो तुम्ही. आजचा महाराष्ट्र टाइम्स बघा, तुम्ही पण पहा, आजचा महाराष्ट्र टाइम्स पहा. त्या महाराष्ट्र टाइम्सच्या शेवटच्या पानावर मोठी जाहिरात आहे की आज भगवान महावीरांचं महानिर्वाण उत्सव. आता बघा, मी इथेच उभा आहे, कुणाकडे महाराष्ट्र टाइम्स असेल तर बघा. आजच्या महाराष्ट्र टाइम्स वरच्या शेवटच्या पानावर सबंध पान भरून जाहिरात आहे की आज भगवान महावीरांचं महानिर्वाण उत्सव आहे. वा, जाहिरात देणाऱ्याला साष्टांग दंडवत आणि छापणाऱ्याला त्याच्यावर साष्टांग दंडवत आणि ते सगळं वाचून शांत बसणाऱ्याला तर त्रिवार दंडवत.
ही अशी परिस्थिती आहे. आम्ही जागरूक व्हायला पाहिजे. आमचं तत्वज्ञान श्रेष्ठ आहे आणि त्याच्यामध्ये गर्व नाही. त्याच्यामध्ये गर्व हा आपल्याकडे नाहीये. अहंकार हा जैन धर्मामध्ये नाही. जैन धर्मामध्ये अहंकार नाही, गर्व नाही, कुणाचा द्वेष नाही, कुणाचा मत्सर नाही. हे संपवायचं असं मला संपलं का? जर तुम्हाला कंटाळा असेल तर आपण थांबू, जय जिनेंद्र म्हणूया, काय हरकत नाही. तर कुठल्याही प्रकारचं अहंकार नाही, गर्व नाही, चिंता नाही, कुठल्याही कुणाचाही द्वेष नाही, कुणाचाही वाईट चिंतन नाही. कुणी कितीही वाईट असला तर त्याला वाईट सुद्धा म्हणत नाही. या जैन धर्मामध्ये असं सांगितलेलं आहे की एखाद्याचं वाईट जरी सांगायचं असेल तर त्याला बाजूला घ्यायचा आणि सांगायचं हे वाईट आहे. लोकांना सांगायचं नाही की हा वाईट आहे म्हणून. असा हा जैन धर्म श्रेष्ठ धर्म आहे. या धर्मानं या देशाला भारत हे नाव दिलं. या धर्मानं या देशाला चोवीस तीर्थंकर दिले. या धर्मानं या धर्म या देशाचा खरा मालक जर कोण असेल तर केवळ जैन लोक या देशाचे मालक आहेत. बाकी कोणी या देशाचे मालक नाही. सगळे उपरे आहेत, सगळे उपरे आहेत. ना त्यांच्याकडे तत्वज्ञान आहे, ना विचार आहे, ना आचार आहे, ना प्रचार आहे, ना कसल्याही प्रकारचं त्यांच्याकडे काही नाहीये. सगळ्या जैनांच्याकडनं घेतलेलं आहे, सगळ्या श्रमण परंपरेतून घेतलेलं आहे, सगळं आमच्याकडनं घेतलेलं आहे. त्याच्यावर कब्जा आणि मालकी ठेवलेली आहे आणि आपली नावं घेऊन वरती जातात. या सगळ्यामधून आपल्या समाजाला जागृत करण्याचं काम हे आम्ही कसं का होणार पण करत आहोत. तुम्ही आज या महावीर कल्याणकाच्या निमित्त, कल्याण आपण म्हणतो, जन्म कल्याण वगैरे मंगल समय, आपण सर्वांनी या सगळे या आपण सगळे जमलेला आहात. मला बोलवलं खरं म्हणजे माझी प्रकृती बरी नव्हती, माझे पाय सुजलेले आहेत, ते काय तुम्हाला सुजायला लागलेले आहेत, त्याचे असेल कर्मफळ म्हणून, परंतु ते सुजत आहे. तर तरी सुद्धा मला एक आनंद या गोष्टीचा आहे की मला माझ्या तीर्थंकराला वंदन करण्याची संधी मिळते, ती संधी मी दवडणार नाही म्हणून मी ही वंदन करण्यासाठी इथं आलेलो आहे. आपल्या सर्वांना वंदन करण्यासाठी इथं आलेलो आहे. मी आपल्या सर्वांना हे सांगू इच्छितो की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला मातंग समाजाचे लोक भेट भेटतील त्यांना त्यांना सांगा की तू जैन आहेस.
दादासाहेब, माझा एक असा प्रश्न आहे की गौतम बऱ्याच वेळा मी वाचले, गौतम बुद्ध हे जैन दीक्षा धारण केलेले मुनी होते.
उत्तर देतो मी यांच्याकडे आता माझं पुस्तक दिले बघा, हे जैन सम्राट चंद्रगुप्त मौर्य एक शोध नावाचं एक मी पुस्तक लिहिले, पंचवीस फेब्रुवारीला प्रकाशित झालेले. हा चंद्रगुप्त हा जैन होता.
श्रवण बेळगोळला त्यांनी
आणि भद्रभावांच्या बरोबर तो कर्नाटकामध्ये जाऊन तिथे त्यांनी मुनी दीक्षा घेऊन ते केलं. तर त्याला वैदिक धर्म टाकला. काय करायचं? काय बोलायलाच तयार नाही. म्हणजे हा मनुष्य जैन धर्मी आणि त्याला वैदिक धर्म टाकला. म्हणून मी आपले कष्ट घेतले थोडेफार आणि ते पुस्तक लिहून टाकलं. म्हटलं आपल्यावर दस्तावेज पुस्तक. जे तुम्ही जे म्हणता गौतम बुद्ध, गौतम बुद्धांनी पार्श्वनाथाच्या शिष्याकडनं, भगवान तीर्थंकर पार्श्वनाथ यांच्या शिष्याकडनं मुनी दीक्षा घेतली होती आणि मुनी दीक्षा घेऊन भगवान गौतम बुद्ध हे प्रथम जैन मुनी म्हणून वावरत होते. परंतु त्यांना जैन आचार किंवा जैन मुनीचे आचार हे त्यांना जमले पेलवले नाही, म्हणून त्यांनी तो धर्म सोडून मध्यम मार्ग. आपल्याला त्या जैन, आपल्याला महावीर आणि बुद्ध याच्यातले पण फरक कळत नाही. आपण लिहितो महावीर जयंती फोटो असतो बुद्धाचा. महावीर जयंतीला फोटो कुठला कॅलेंडरवर बुद्धाचा आणि खाली काय महावीर जयंती. काही लोक आहेत आमच्यामध्ये की जसे माझे काही मित्र आहेत राजेंद्र सुराणा वगैरे ललवाणी, त्यांनी त्याच्यावर केलं की बाबा हे करू नका असं. तिथे महावीर म्हणजे महावीराचाच फोटो. फरक आहे महावीराच्या आमचे जे तीर्थंकर आहेत त्या तीर्थंकरांच्या अंगावर कोणत्याही प्रकारचं वस्त्र नसतं. फरक समजून घ्या. आमच्या तीर्थंकराच्या अंगावर कोणतेही वस्त्र नाही, परंतु गौतम बुद्धाच्या अंगावर वस्त्र आहे, त्याला चिवर. हा फरक समजून घ्या. आमचे तीर्थंकर असे बसलेले असतात, ते आशीर्वाद देत नाही आणि आशीर्वाद घेत नाही. ते म्हणतात ते तुझं तू बघ, मी काही तुला जबाबदार नाही, जे करशील त्याप्रमाणे तुला कर्म सिद्धांत आहे आपल्याकडे फार मोठा आहे. जैन धर्माच्या एक एक शब्दावर एक एक शब्दावर हजार हजार पानाचे ग्रंथ लिहिलेले. किती लोकांना माहिती आहे? मला कोणी सांगू शकेल का की नमो अरिहंताणम नमो सिद्धाणम, मग सिद्धाणम नंतर का? कोण सांगेल मला? आधी अरिहंताणम आणि नंतर सिद्धाणम का? सिद्ध म्हणजे सगळे सगळं झालं, सगळं हे केलं, पण अरिहंत नाही का? आधी अरिहंत व्हा आणि नंतर सिद्ध व्हा.
हे त्यातला फरक. अरिहंत मध्ये फरक. अरिहंत म्हणजे अरहंत म्हणजे पूजनीय, अरिहंत अरिहंत म्हणजे सर्व विकारांवर मात केलेला. हा त्यातला फरक आहे. आपल्याला समजून आता काय आपण सगळी सगळंच काय सगळं समजून घेणार काय, आपण काय साधू नाही का काही नाही, परंतु माहिती असली पाहिजे, थोडं थोडं माहिती असलं पाहिजे, आपल्या धर्माचं माहिती असलं पाहिजे, धर्माचं आचरण असलं माहिती पाहिजे, आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे.
इतनी किसको जानकारी है.
आपण आपल्या मुलांना नाही सांगितलं तर कोण सांगणार? आपण आपल्या लोकांना सांगितलं तर कोण सांगणार? आता माझाच वंश आहे, जैन वंश आहे, जैन परंपरेत आहे, हे आम्ही तुम्हाला सांगितलं, तुम्ही आम्हाला सांगितलं, एक वेगळं झाला नाही तर कोणी कोणाला काही नाही, जो तो आपापल्या कामात आहे. म्हणून आजच्या या महावीर जयंतीच्या सुमारामध्ये, या महावीर जयंतीच्या मंगल प्रसंगी आज आपण मला बोलवलं, मला बोलायची संधी दिली, मला काही सांगायची इच्छा होती की आपण माझी इच्छाही पूर्ण झाली, पण जर आपल्या या महावीर जयंतीच्या निमित्त आपल्या लोकांशी संवाद साधावा, मनाला मनाशी भिडवावं आणि विचारांना विचाराशी भिडवावं आणि विचारांचं एक देवाणघेवाण व्हावा, एक संवाद साधावा. संवाद साधणे हे फार महत्वाचं आहे आपल्या याच्यामध्ये. आणि तो संवाद आपल्या धर्मामध्ये कसा साधायचा सांगितलंय की माझंच ऐक असं नाही, अनेकांत वाद, तुझं पण खरं असेल, माझं पण खरं असेल, तुझंही मी ऐकतो, माझंही तू ऐकतो. आता तशी परिस्थिती राहिली नाही. आता परिस्थिती अशी आहे की फक्त माझंच ऐक, तुझं मी ऐकणारच नाही, फक्त माझं ऐक, आणि माझं नाही ऐकलं तर मी तुला मारणार, मी तुला खतम करणार, मी तुला हिंसा करणार. अरे असं हा आमचा धर्म नाही. आमचा धर्म आहे तुझंही खरं असू शकतं, माझंही खरं असू शकतं, आणि या दोन्ही गोष्टी या एक सत्य समजून घेण्यासाठी सात पद्धती आहेत आणि त्या सात पद्धतीला सप्तभंगी म्हणतात. असो, तर याप्रमाणे आपण अत्यंत महान, श्रेष्ठ, पवित्र आणि अतिशय जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ असलेला, पहिल्यांदा तुम्हाला हे सांगतो, जसं त्यांनी विचारलं की गौतम बुद्ध हे मुनी होते का? होय. दुसरा मुद्दा सांगतो की येशू ख्रिस्त हे भारतामध्ये चाळीस दिवस जैन मुनींच्या मध्ये राहून मग गेलेले आहेत. ते नंतर त्यांनी वाचलं.
अजून एक प्रश्न, अशोकाने का जैन धर्म
या सगळ्या गोष्टी अशोकाने जैन धर्म स्वीकारल्याचा, आपले जैन धर्म त्यागल्याचा किंवा बौद्ध धर्म स्वीकारल्याचा कोणताही पुरावा नाही. पण त्यानं बौद्ध धर्माचा प्रसार केला केला हे मात्र निश्चित. त्याला राजाश्रय मिळवून दिला आणि राजाश्रय मिळून त्यानं ते सगळीकडे हे केलं. ते तिथे गंमत आहे. गौतम आपले बौद्ध ग्रंथ जे आहेत, बौद्ध ग्रंथ ते कुणी भारतीयांनी लिहिले नाही. श्रीलंकेमध्ये त्रिपिटक ग्रंथ श्रीलंकेमध्ये लिहिला, इथे नाही लिहिला भारतात.
आणि त्याला एक अवतार करून टाकतो. बुद्ध हा अवतार म्हणजे जो ईश्वर मानत नाही त्यालाच अवतार. आपला धर्म सुद्धा ईश्वर मानत अशातला भाग नाही. आपल्या धर्माचं सार असं आहे की तुझा स्वभावच हा धर्म आहे. तू आत्म्याला परमात्मा कर, आपोआप तुझी मुक्तता होईल. आणि हे सांगण्यासाठी आपण सर्वांनी आपल्या आत्म्याला परमात्मा करावं, श्रेष्ठ धर्माचं पालन करावं, श्रेष्ठ धर्माचे जतन करावं आणि सर्वांनी जागरूक राहावं. जरी कमी संख्येने असले तरी जागरूक राहावं, एकमेकाला सहकार्य करावं आणि एकमेकाच्या सानिध्यात यावं, एकमेकाला सगळ्यांनी ओळखून घ्यावं आणि आपल्या विरोधात कोण, आपल्या बाजूला कोण, या सर्व गोष्टींचा विचार करावा. पुन्हा एकदा मी आपल्या भगवान महावीराच्या जन्म कल्याणकानिमित्त त्यांना विवाह नमन करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय जिनेंद्र.